नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खाडीॅ येथील दुहेरी हत्याकांडाविरोधात कुटुंबियांचे रास्ता रोको. 11 ऑगस्ट रोजी भिवंडी तालुक्यातील खारबाव रस्त्यावरील खाडीॅ या गावात कार्यालयात बसलेले व्यावसायिक तथा भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रफुल्ल तांगडी व त्याचा सहकारी तेजस तांगडी यांची मध्यरात्रीच्या सुमारास निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनंतर परिसरात संताप व्यक्त करीत हत्या करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी कुटुंबियांनी केली होती. परंतु 13 दिवस झाले तरी पोलिसांनी एकाही आरोपीला अटक न केल्याने 13वा उत्तरकार्य रविवारी असताना त्यावेळी उपस्थित कुटुंबीय, आप्तेष्ट यांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी टायर जाळून आपला संताप व्यक्त केला आहे. या दुहेरी हत्याकांडातील मुख्य सूत्रधार अजून पकडला गेला नाही. या गुन्ह्यातील सराईत आरोपी जे आहेत त्यांच्या पाठीशी खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांचा हात आहे. त्यामुळे आम्ही पोलिसांकडे अर्ज करून चौकशी करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून ज्या संशयितांना पकडले जात आहे त्यांना एक एक करून पोलीस सोडून देत आहेत. हत्येच्या वेळी तेथे असलेला धीरज तांगडी याचे CCTVमधील हावभाव हे संशयित असताना पोलिसांनी त्यालासुद्धा चौकशी करून सोडून दिले आहे. प्रफुल्ल तांगडी यास कार्यालयात रात्री उशिरापर्यंत थांबवून ठेवण्यात धीरजचाच हात असल्याचा संशय आहे. या गुन्ह्याचा तपास CBIकडे सोपविण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे. माझ्या पतीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या गुन्ह्याचा तपास CBIकडून झाला पाहिजे. या गुन्ह्यात जे संशयित आरोपी पकडले ते लगेच पोलीस सोडून देत आहेत. 13 दिवस नाही झाले तर संशयित आरोपींना पोलीस सोडून देत आहेत, हे दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया मयत प्रफुल्ल यांची पत्नी सुशीला हिने प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्या दिवशी आम्हाला बाहेर सांगत नाही, तुम्हाला नाही भेटेल, नाही भेटेल. त्या दिवशी आणत नव्हतो आमच्या भावाला, आणत नव्हतं ना आम्हाला.
तुम्ही त्यांना मोकाट सोडता.
आम्ही त्यांना सजा देऊ, आम्ही सजा देऊ. आमचं नेलंय तेवढं आम्हाला आणून द्या. किती आम्हाला आणून द्या पहिला. हे पैसे काही पोलीस लोक पैसे पहिले पत्ता नाही आहे.
बाजूला बाजूला बाजूला. ए अण्णा, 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 बाजूला.
लांब व्हा, लांब व्हा. मग बाहेरनं कव्हर करा नरेश.
हो, अजून टाक जरा पेट्रोल टाक थोडं.
हे पेटेल बस.
आमच्या गावाला आणून द्या त्यांना. आम्ही त्यांना सजा देऊ, आम्ही सजा देऊ, आम्ही सजा देऊ. तुमच्या काय होत नसेल तर आम्ही सजा देऊ. मला आणून द्या पहिला. हे पैसे काही पोलीस लोक पैसे का सोडायला लावले तुम्ही? भावाला 13 दिवस पण झाले तर तुम्ही गुन्हेगार सोडायला लागले कोणत्या जीवावर?
प्रफुल्ल तांगडे असेल किंवा त्यांचा जो साथीदार असेल त्याला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी.
काय एवढी घाई आहे का?
त्याच्यासाठी रास्ता रोको करण्यात आला आहे की या आरोपात, या दुहेरी हत्याकांडामधला मेन सूत्रधार कोण आहे हा अजून पकडलेला गेलेला नाही. कारण ह्या ज्या कुख्यात आरोपी आहेत, सराईत गुन्हेगार, यांच्या पाठीमागे आमचं असं म्हणणं आहे की ठोस आमचं म्हणणं आहे की त्याच्या मागे विद्यमान खासदार सुरेश बाल्या म्हात्रे याचा हात आहे. आम्ही पोलिसांना त्याच्यामध्ये मागे अर्जसुद्धा केला होता की यांची CDRची आणि DVR यांची कसून चौकशी करण्यात यावी, परंतु अजून पोलिसांनी त्याची काही चौकशी केली असं काय आमच्यापर्यंत निष्पन्न केलेलं नाही. आणि या गुन्ह्यातील जे मेन आमचे संशयित होते त्यांना पोलिसांनी एक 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 करून रोज सोडत आहेत. आणि मेन जे ज्यावेळेला हल्ला झाला होता त्यावेळेला तिथे धीरज तांगडी जो उपस्थित होता त्यांनी आमच्या घरी येऊन आम्हाला पहिल्यांदा सूचना दिली की माझ्यावर सुद्धा वार झाले आहेत, 5-6 जण हल्ला करू भावाला मारायला आले आहेत. पण नंतर ज्यावेळेला पोलिसांनी आम्हाला CCTV footage दाखवलं आरोपींची ओळख पटवण्यासाठी, त्यावेळेला निष्पन्न असं दिसत होतं की धीरज तांगडे याचे हावभाव हातवारे करत जे होता ते संशयास्पद होते. ते आम्ही पोलिसांना त्यांना सांगितलं सुद्धा की हा आम्हाला संशयित वाटतो, पण त्यांनी जे मेन स्टेटमेंट इतर पोलिसांना सुद्धा दिलं होतं की माझ्यावर सुद्धा तलवारीने हल्ला केला होता, पण तसं कुठेही धीरज तांगडीच्या अंगावर किंवा कुठे हातावर वार झालेले दिसत नाही. मेन ज्याला जे ऑफिसमध्ये जे थांबवून ठेवण्याचं काम जे केलं आहे हे धीरज तांगडी ह्यानेच केलेलं आहे. कारण माझा भाऊ कधी एवढा उशिरापर्यंत ऑफिसमध्ये कधीच थांबत नव्हता. आमची पूर्ण मागणी आहे की आता आमचं ज्या पद्धतीने पोलीस तपास चालला आहे, आमची अशी मागणी आहे की आता आम्हाला CBI मागणीची गरज आहे. कारण जे मेन जे कटकारस्थानवाले आहेत की ते अजून मोकाट सोडत आहेत आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याविरुद्ध पुरावा नाही, कारण हे सराईत गुन्हेगार आहेत. यांनी नवीन मोबाईल घेतले, गाड्या घेतल्या आणि आता हे सराईत गुन्हेगार क्रिमिनल माइंडचे लोक असल्यामुळे हे सहजासहजी पुरावे काय सोडणार नाहीत. आणि पोलिसांनी कसून तपास करून आरोपींना थर्ड डिग्री देऊन त्यांच्याकडून जे गुन्हा कोणी कोणी सहभागी आहेत, कोणी घडवण्यास मदत केली, हे जोपर्यंत निष्पन्न होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि जर पोलिसांनी 5-6 दिवसामध्ये जर आम्हाला रीतसर किंवा आम्हाला पटणं आमच्या मनाला शांती लागेल असं जर तपास दिला नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा तीव्र प्रकारचं आंदोलन करू.
आम्हाला माझ्या मिस्टरांना मला न्याय पाहिजे, त्यांना फाशीचीच शिक्षा पाहिजे. त्यासाठी CBI चौकशीची आम्ही मागणी करत आहोत सरकारकडे. आमचा एवढाच आहे का ते संशयित आरोपी आहेत त्यांना सोडायला नव्हतं पाहिजे, त्यांची कसून अजून चौकशी करायला पाहिजे होती. त्यांना सोडायला एवढ्यात तरी या 13 दिवस पण नाही झाले त्यांना, तर त्यांना सोडून दिलेत. त्यांची कसून चौकशी करायला पाहिजे होती अजून.